नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4338 क्विंटलची, तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 8451 क्विंटलची, तर किमान दर होता 2300 रुपये, कमाल दर होता 2900 रुपये व सर्वसाधारण होता 2600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 7 क्विंटलची, तर किमान दर होता 2000 रुपये, कमाल दर होता 2700 रुपये व सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 197 क्विंटलची, तर किमान दर होता 2800 रुपये, कमाल दर होता 3400 रुपये व सर्वसाधारण दर होता 3100 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 9701 क्विंटलची, तर किमान दर होता 1300 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये व सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6000 क्विंटलची, तर किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 2770 रुपये व सर्वसाधारण दर होता 2650 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव इंचूर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6500 क्विंटलची, तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2750 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, कळवण येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6100 क्विंटलची, तर किमान दर होता 1100 रुपये, कमाल दर होता 3110 रुपये व सर्वसाधारण दर होता 2600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मनमाड येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1000 क्विंटलची, तर किमान दर होता 1440 रुपये, कमाल दर होता 2808 रुपये व सर्वसाधारण दर होता 2600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 13891 क्विंटलची, तर किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 3111 रुपये व सर्वसाधारण दर होता 2700 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोक शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.